मला ओळखलं? मी पार्वतीबाई, सदाशिवरावांची पत्नी. तुम्हाला सदाशिवराव कोण माहितीये? नाही? तुम्हाला पानिपत युद्धच माहीत नसेल तर सदाशिवराव कसे माहीत असणार? माझा सदाशिव. सदाशिवराव गेली 250 वर्ष झालीत हरवलेत. त्या अश्वत्थाम्याच्या डोक्याला जखम झालीये म्हणून तो तेल मागत फिरतोय. तशीच माझ्या हृदयात जखम झाली म्हणून मी माझ्या स्वारींना शोधतीये. 14 जानेवारी 1761 पानिपतावर मराठ्यांमध्ये आणि अब्दुल्लाच्या सैन्यामध्ये घनघोर भीषण युद्ध झालं. त्या युद्धात मराठे हारले, जिंकता जिंकता हारले. पण ती भीषण संध्याकाळ मी कधीच विसरू शकत नाही. हजारो मेले, कापले गेले आणि जे वाचले ते सैरा वैरा पळत सुटले. आपला जीव वाचवण्यासाठी स्त्रिया आपली आबरू वाचवण्यासाठी या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत काही लढवय्ये पुण्यात पोहोचले. त्यांचीच ही शौर्यकथा निर्धार.
अरे भिंतड्या, अरे पळून पळून पाय पार गेलं माझं आता. आणि त्यात मोर जावं तर परत मागं फिरावं. अरे काय मी करा झाले बघ. हे हे
अरे काय ठेवलंय भाई, काय ठेवलंय? अरे आज काय घडलं पानिपतावर? मराठे हरले. अरे कोण कुठं तर कोण कुठं गेलं ना? अरे कुणाचा पण पत्त्या नाही. असं युद्ध स्वप्नात मी बघितलं नव्हतं ना. अरे जनावरांसारखी सपासप कापली गेली. आपली हुजरात उडाली रे.
अरे काय काय सांगतो काय तू? हुजूर म्हणाले? अरे अरे म्हणजे आपले सेनापती भाऊसाहेब पेशवे हा ना विश्वासराव.
अरे संघ
अरे
संघ
म्हणजे संपलंच की ना संपलं. अरे देवा,
भाऊसाहेब, विश्वासराव, जनका बाबा, अरे तो काना प्रभू इब्राहिम गार्दी आपल्याला सोडून गेला ना. आणि मोरात जाऊन मी काय तोंड दाखवणार आपण श्रीमंतांना?
काय बोलला
अरे वयतामध्ये जाऊन काय तोंड दाखवणार आपण श्रीमंतांना?
असं? अरे अरे मोहरात तोंड दाखवायला आधी आपण आपला जीव वाचवायला पाहिजे ना भिंतड्या. नाही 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 नाही, ते काय नाही, नाही.
तुला सांगतो म्या, हा त्या बाकी बाजा पुणग्याची काळजी आता बास झाली. हा हा बास झाली. हा हा मोकळा. हा हा इथनं सटकून जाऊ. अरे चल, अरे चल बेगी बेगी. चक्र आता. अरे अरे भिंताड्या, अरे सर सलामत तो पगडी 50. हा ऐक तर ते खरं.
अरे म्हणजे खाशा बायकांचं काय?
अरे मग
या परमुलखामध्ये त्यांना टाकून पळून जायचं.
काय परिस्थिती आहे आणि
या चांदण्यामध्ये आपला सोन्यासारखा भाऊ हरवला आणि त्याच्या चांदणीला जमिनीवर टाकायचं. काय काय अरे बाबा,
मग काय, मग काय करायचं? उरावर घेऊन पुण्यात जायचं का आता? हा मग एवढंच जर असेल ना, एवढंच जर असेल ना, बस इथंच. हा बस इथंच, मी जातो खरं. हा
अरे जा, ढुंगणाला पाळ लावून पळणारी जात तुझी. अरे तुला तर इथं.
थांब
काय करतो?
थांब, काय मारतो त्याला? काय मारतो त्याला? यो तर आधीच मेलाय. झोपतात, उचल उचल तुझं बाबा, निघ निघ.
हा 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 हा
पण तुझं हे काळं तोंड पुण्याला दाखवू नकस.
हा कोणाला थांबायचं इथं?
निघ.
हा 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 नाही जाणार मोर. हा हा मी आपला इथंच बरं आहे. हा हा बरं कुठं जाणार आहे? मावसाबाई, तुमच्या तलवारीला रगात.
वय दोन गिलच्या आडवे आलते, सपासप कापलं त्यासनी.
मग काय?
आत्तापतूर मराठ्यांच्या पुरुषांशी लढाया झालत्या. मराठा स्त्री आत्ता ठाव झाली.
हा मला भी ठाव झाली.
अरे आई गा, मेले गा मेले, खडक्यात पडले की गा म्या, गेले की काय समजी या म्हातारीला सोडून.
अक्काबाई आला वाटतं.
अरे चोपदार, तू हित आहेस व्हय?
हा. मग.
अरे मी खाड्यात पडले की तिथं मला वाटलं येशील तू.
बरं झाले पण.
एक तर मुर्द्यात एक मुर्दा बसविला त्या गिलच्यांचा, त्या अब्दुल्याला तर मी सोडणार नाही बघ.
हा.
आणि त्या नजीबाला तर कच्चा खाय म्या कच्चा.
हा, कच्चा खाणार होय तू? हे.
वय वय, कच्चा कच्चा मांस मला कधी लय आवडतंय बघ.
आणि अक्काबाई, हवं राधाबाई कुठं आहे?
हं?
स्वारी, स्वारी. हंसाबाई, तुम्ही पाहिलं माझ्या स्वारींना? भिंताड्या तुम्ही? नाही. अक्काबाई तुम्ही? चोपदार तू? स्वारी. आई ग, आई ग, खूप त्रास होतोय मला. आमची स्वारी डोळ्यांसमोर कधी दिसते असं झालंय. कोणी पाहिलं का आमच्या स्वारींना? बोला ना, बोला ना. आई ग, मारून टाका मला.
राधाबाई, पाणी घ्या. सावरा स्वतःला. असा धागा करून कशाला आपल्याला आणि या जीवाला सुद्धा घोर लावताय? तुला जगलं पाहिजे मुली. असा धीर सोडून कसं चालत?
रखमाबाई साहेब, तुम्ही तर बरं निघून आला सा. पार्वतीबाई साहेबांचं काय? त्यांच्यासोबत कोण आहे? त्यांची लई काळजी वाटते मला.
काळजी नसावी, गंगाबाई आहेत त्यांच्या समवेत.
कोण, पवारांच्या? पण मी तर ऐकलं की सयाजीराव.
हंसाबाई, इथं सगळ्यांच्या बाबतीत कोणी ना कोणी ऐकलं आहे. येतील इतक्या तिथं. त्यांच्यात आणि आमच्यात फार अंतर नव्हतं.
भिंगाड्या, दमला असशील बाबा. पाठीवर चक्क पार्वतीबाईंना घेऊन आलास. कमाल आहे तुझी.
अहो, मराठी माणसाच्या पाठीचा कणा आहे आपल्या आई बहिणींच्या रक्षणासाठी. तो असा मोडल कसा बाईसाहेब? अहो, मी जातो आणि त्यासनी वाट दाखवतो.
ताटकना मराठी बाणा, मराठी बाणा राहिलाय कुठे आता? समजा समजा संपला त्या पानपतावर.
अक्काबाई, एका पराभवाने सगळं संपत नसतं. मराठे संपणारे नव्हे, संपवणारे.
अरे चोपदार, जेवणाचं बघ काहीतरी बाबा. पोटपर पाठीला टेकले एखादं गाव एखादी वस्ती आहे का बघ बाबा.
नाही.
पानिपतापासून एवढी गावं लागली, केली आहे कुणी मदत आपल्याला?
त्यात पण चूक मराठ्यांचीच. ना कोणाबरोबर नीट वागता आलं, ना कोणाचे दोस्त झाले. मुलुकगिरी करताना बी कोणावर दया दाखवली नाही. तो जाट लढाई आधीच पळून गेला आणि सूरजमल अब्दुलाच्या गोटात गेला. आणि राजपूत तो तर लढाई आधीच पळून गेला.
हंसाबाई, ही वेळ नव्हे बोलण्याची.
मग काय मूर्त काढला पाहिजे एखाद्या बामणाला बोलून.
स्वारी! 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 हंसाबाई, तुम्ही बोलल्या होत्या ना मला, तू चल पुढं, होईल भेट स्वारीची. मग कुठे आहे स्वारी? कुठे आहेस? आला का माझा चंद्र सूर्य? कुठंच दिसेना. स्वारी!
रडणं थांबच ना. इड तिड पळत सुटलं. कसं आवरावं समजना. बरं बिनतडे तू वेळेवरती आला.
झाड़ी के पीछे देखो कौन है?
हाँ देखता हूँ देखता हूँ।
छोड़ो मत साला को।
यहाँ पे तो कोई नहीं है सरदार।
एक भी मराठा जिंदा नहीं रहना चाहिए।
जी सरदार।
जहाँ दिखे वही दबोच दो।
जी सरदार। कोई नहीं है, कोई नहीं है, चलो।
चलो चलो यहाँ से चलो.
अरे चोपदार गेले तर गेले, काय बसताय उंदरावानी?
गेलोय, नाही तर उभा फाडला असतं किती असते.
गेला. वय वय.
गेले तर गेले.
सोडा रखमाबाई, सोडा सोडा. माझ्या स्वारींना त्या गिळच्यांनी घेरलं. गेली कित्येक दिवस स्वारींच्या पोटात अन्नाचा कण नाही. लढाई संपली तर आता स्वारींनी काहीतरी खाऊन घ्यावे. सतत आपली विश्वासरावांची काळजी. ते कोवळं वासरू हमरत असेल. श्रीमंतांना कलिता धाडला होता त्यांनी. श्रीमंत, श्रीमंत, तुम्हाला भाऊ काकासारखा भाऊ लागणार नाही. स्वारी,
पार्वतीबाई शांत व्हा.
माझ्या स्वारींना त्या गिळच्यांनी घेरला. भाळावरच्या पळवाटाच्या रक्षणासाठी मी गजाननाला साकडं घालते. माझा चंद्र पाठव. बघ बघ, त्या चंद्र विना आकाश कसं खिन्न पडलाय. स्वारी,
आकाशमाळाच कोसळली पोरी. चंद्र, सूर्य, तारे समजा निखळलं.
पापडी पापडी, गुळाची पापडी, धमक लाडू.
अरे भिकाऱ्या, काय झालं हे? काय झालं? कुठे हरवली सगळी? ओ दरेकर, ओ कडू, ओ गायकवाड, ओ काकडे, ओ भोसले, ओ पवार.
रणचंडी थया थया नाचू लागली. गिलच्यांचे तंबुऱ्यान पडदाम जोर जोराने वाजू लागले. समुद्रातून दारुगोळा सुई सुटला. तो आपल्यावर येऊन पडतोय की काय? चौदार आपल्यावर येऊन पडतोय की काय?
रखमाबाई साहेब, हो अहो सावरा त्यासनी हो.
कोणा कोणाला सावरू सांगा ना, कोणा कोणाला सावरू? इथं तर अख्खा आभाळ फाटलाय. काय होऊन बसलं हे?
अब्दुल्यानं जहान खानाला निरोप धाडलाय म्हण. जो बी मराठा जिद्दा दिसल त्याला जागीच ठार कर, प्रत्येकाचं शिर धडा वेगळं कर म्हणून.
मराठ्यांच्या शिराचे पीक जमा झाले असते समरभूमीवर.
समरभूमी आपली ठरली गंगा, आपली. मराठी वीरांनी आपल्या देहाचं समर्पण केलंय.
असं समर्पण, समर्पण, मग ही मळमळ कशापायी? जीव द्या प्रत्येकाने.
खूप सहन केलं आम्ही तुम्हाला. इथून पुढे जरा सुद्धा तोंडाने हात चालवाल ना तर या तलवारीने आधी तुमचं मुंडकं कापेन, समजलं?
अरे चौथर बघतोय ना रे बाबा, बघ जरा बघ.
आकाबाई, आकाबाई, तुम्हाला खात्री आहे आमच्या सगळ्यांच्या धनी रणभूमीत गेले, त्यांना वीर मरण आलं आहे खात्री नाही ना? मग जोपर्यंत माझ्या स्वारीचा मृतदेह माझ्या डोळ्यासमोर दिसत नाही तोपर्यंत हे मंगळसूत्र आणि कुंकू जसं आहे जिथे आहे तिथेच राहील, समजलं?
वय बाई साहेब, बराबर बोलताय. बायांनो, आता रडायचं नाही, लढायचं. शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं. निर्धार करा.
मी पण लढणार, माझ्यासाठी आणि माझ्या बाळासाठी. मी पण निर्धार करते, मराठ्याची पोर आहे, वाकणार नाही.
समरभूमीचे सनदी मालक आम्ही तर शतयुद्धांचे मानकरी.
रणफंदीची जात आमची, कोण आम्हा भयभीत करी.
होय, माझं बी चुकलंच, पण आता नाही. आता म्या बी लढणार आणि 8-10 किलच्याला घेऊनच येऊ जाणार.
हर हर महादेव, हर हर महादेव घ्या डायरेक्ट, हर हर महादेव घ्या डायरेक्ट.
हा.
म्हणून मी बघतो भाईसाहेब, तुम्हाला कोण आणि कसा हात लावतो तेस. जोपर्यंत हा जणू भितड्या जिता आहे तोपर्यंत.
होय, अक्षय बरोबर बोल.
हर हर.
हर हर.